संदीपकाची गुरुभक्ती. श्री गणेशाय नमः. हे त्रिमूर्ती दत्तात्रेया, तुम्हाला नमस्कार असो. तुम्हीच माझे गुरु आहात. तुम्हीच कृष्णातीरी वास करता. तिथे तुमच्या सहवासात भक्त इतक्या आनंदात असतात की स्वर्गातील देवांनाही त्याचे मोठे कौतुक वाटते. असो, भगवान श्री विष्णूचे नाव घेणारे एक शिष्य श्री गुरुचरणाचे ध्यान करत मार्गाने जात होते. चालून चालून दमल्यामुळे ते श्रम परिहारासाठी एका झाडाखाली विसावले. क्षणभरात त्यांचा डोळा लागला. झोपलेले असताना त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात एक यतीश्वर आले. त्यांच्या मस्तकी जटाभार, सर्वांगाला भस्म आणि कमरेला पितांबर होता. त्यांनी व्याघ्रचर्म परिधान केलेले होते. ते यती नामधारकाच्या जवळ आले. त्यांनी त्यांच्या भाळी सहज ते भस्म लावले. त्यांच्या त्यांना अभयदान दिले आणि आश्वासनही दिले. तोच त्यांना जाग आली. त्यांनी अवतीभोवती पाहिले, पण कोणीच दिसले नाही. तेव्हा मनोमन आश्चर्य करत ते पुनश्च मार्गस्थ झाले. तर काय आश्चर्य, काही अंतर गेल्यावर त्यांना स्वप्नात दिसलेल्या योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. ते आनंदाने पुढे धावले व त्यांना दंडवत प्रणिपात करून म्हणाले, हे योगाधीशा, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच मा माझी माता आहात आणि तुम्हीच माझे पिता आहात. तुम्हीच अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारे सूर्य आहात, कृपासिंधू आहात. तुमच्या दर्शनाने माझे समस्त दोष नाहीसे झाले आहेत. म्हणून तुम्ही माझ्या उद्धारासाठीच आला आहात अशी माझी श्रद्धा आहे. तरी या भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया, तुम्ही कुठून आलात? तुमचे नाव काय? तुम्ही कुठे राहता? याविषयी सांगा. तेव्हा त्या नामधारकाच्या हृदयातील उत्कट भाव व त्याची जिज्ञासा पाहून ते योगी म्हणाले, मी स्वर्ग आणि पृथ्वीवरील तीर्थक्षेत्राच्या यात्रा करत हिंडत असतो. भीम आणि अमरजा या नद्यांच्या संगमावर वसलेले श्री क्षेत्र गाणगापूर हे माझे गुरु नरसिंह सरस्वती यांचे स्थान आहे. नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयाचा अवतार आहे. भक्तांचा उद्धार करण्यासाठी व त्यांना भवसागरातून सुखरूप तारून नेण्यासाठीच ते भूलोकी प्रकट झाले आहेत. अभ्यास करणारे योगी नित्य त्यांचे ध्यान करतात. श्री गुरु नरसिंह सरस्वती कृपेचे सागर आहेत. ते आपल्याला भक्तांना व शिष्यांना सर्व प्रकारचे स सौख्य, ऐश्वर व आनंद देतात. त्यांना काहीही कमी पडून देत नाहीत. ते ऐकून नामधारक म्हणाले, स्वामी, मीही श्री गुरुचे ध्यान करतो. आमच्या वंशातील पूर्वजापासून सर्वजण त्यांचीच भक्ती करत आहेत. असे असताना माझ्या नशिबी ही कष्टप्रद अवस्था का? आज दैवयोगाने तुमची गाठभेट झाली आहे, तेव्हा कृपा करून या संशयाचे निराकरण करा. योगी म्हणाले, अहो, श्री गुरु भक्तवत्सल आहेत. ते सर्वावर देवता अनुकूल असतात. तो भक्त कली व काल यांच्यावरही मात करतो. तुम्ही त्याची भक्ती करताना मग आपण दीन आहोत असे का सांगता? याचा अर्थ तुमच्या मनात त्याच्याविषयी दृढ भाव नाही. हो, श्री गुरु दत्तात्रय महाप्रभू म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा एकत्रित एकरूप अवतार. ते तुमच्या सर्वतोपरी कल्याण करतील. त्यासाठी त्यांच्या चरणी एकनिष्ठ ठेवून त्यांची भक्ती करा. एखाद्या वेळी देव कोपले तर श्री गुरु रक्षण करतात, पण श्री गुरु कोपले तर मात्र कोणीही रक्षण करू शकणार नाही. नामधारक म्हणाले, स्वामी, श्री गुरु दत्तात्रेय हे त्रिदेवाचे एकत्रित एकरूप अवतार आहेत, हे कसे? तसेच देव कोपले तर गुरु रक्षण करतात, पण गुरु कोपले तर देवही रक्षण करू शकणार नाहीत, हे कोणत्या शास्त्रात व पुराणात सांगितले आहे? कृपा करून माझ्या मनातील हा संदेह दूर करा. योगी म्हणाले, नामधारका, हा तुम्ही चांगला प्रश्न विचारला आहे. आता वेदवाक्याच्या साक्षीने मी जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. ब्रह्मदेवाच्या मुखातून चार वेद व अठरा पुराणे निर्माण झाली. ब्रह्मवैवर्त पुराणात हे त्यापैकीच एक होय. द्वापारयुगाच्या अंती श्री विष्णू अर्थात नारायण हे महर्षी व्यास झाले. त्यांनी लोककल्याणासाठी वेदाची नीट विभागणी केली आणि ब्रह्मसूत्रादिकाच्या व पुराणाचा विस्तार केला. त्या व्यासांनी ऋषींना जी कथा सांगितली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. तीत ब्रह्मांनी कलियुगाचा गुरुचा महिमा सविस्तर सांगितला आहे. ते ऐकताच नामधारकांनी त्या योग्याला वंदन केले व म्हणाले, स्वामी, आज मोठ्या भाग्यानेच तुमची भेट झाली आहे. कारण ब्रह्माजींनी कलियुगाला गुरु महात्म्य केव्हा का व का सांगितले हे ऐकण्याची मला जिज्ञासा आहे. तेव्हा त्याचा मनोभाव जाणून योगीराज संतोषले. ते कथा सांगू लागले. प्रलयकाळी भगवान विष्णू अव्यक्त स्वरूपात वटपत्रात शयन करत होते. त्यांना सृष्टीची रचना करायची वाटली, म्हणून त्यांनी आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले. त्यातून ब्रह्मदेवाला प्रगट केले. त्यांनी चारही दिशांना पाहिले, म्हणून ते चतुर्मुख झाले. त्यांना आपणच सर्वश्रेष्ठ आहोत असे वाटू लागले. तेव्हा विष्णूने त्यांना दर्शन दिले व तुम्ही माझी भक्ती करा असे सांगून सृष्टीरचना करण्याची आज्ञा केली. ब्रह्माजींनी त्यांना वंदन केले, त्यांची स्तुती केली व म्हणाले, हे महाप्रभू, मला सृष्टीरचनेचे ज्ञान नाही, मी काय करू? श्रीहरीने त्यांना चार वेद दिले आणि त्या त्यांना त्यानुसार जगाची निर्मिती करायला सांगितले. त्यांना सृष्टीरचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर ब्रह्माजींनी विविधतेने नटलेले स्थावर जंगम विश्व निर्माण केले. त्यामध्ये स्वेदज म्हणजेच घामापासून उत्पन्न होणारे, अंडजमधून अंड्यापासून जन्म येणारे, जारज म्हणजे गर्भाशयातून प्रसव प्रसवणारे व उद्भिज म्हणजे वृक्ष, वनस्पती आदी अशी चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. ब्रह्मवैवर्त पुराणात सुतांनी, शौनकादिक श्रेष्ठींनी त्याविषयी सविस्तर वर्णन स्वतः सांगितले आहे. त्यानंतर ब्रह्माजींनी सद सनकादिक मानसपुत्र, मारीच आदी सप्तर्षी, देव आणि दैत्य उत्पन्न केले.
चतुर्युगाचे वर्णन. मग त्यांनी काळाचे चार विभाग केले. त्या प्रत्येक भागाला अनुक्रमे कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग व कलियुग ही नावे दिली. त्यांचे पृथ्वीवर क्रमाने आगमन होते. त्या प्रत्येक युगाचा स्वतःचा असा एक विशिष्ट वेश आहे, स्वभाव आहे, कार्यप्रभाव आहे. कृतयुग म्हणजेच सत्ययुग हे सत्यवचनी, वैराग्यशील, ज्ञानी व सत्वगुणांची वृद्धी करणारे होते. त्याचे शुभ्र वस्त्र परिधान केले होते. त्याने यज्ञोपवीत व रुद्राक्षमाळा धारण केल्या होत्या. हातामध्ये कंकणे घातली होती. ब्रह्माजीच्या आज्ञेने ते पृथ्वीवर आले. त्याने आपल्या स्वभावाला अनुसरून लोकांना सप्रवृत्त व सन्मार्गी केले. तपश्चर्याचा मार्ग मार्ग प्रकट करून जनोद्धार केला. कृतयुगाचा अवधी पूर्ण होताच ब्रह्माजीने त्याला परत बोलावून त्रेतायुगास पृथ्वीवर पाठवले. ते स्थूल देहाचे होते. त्याच्या हाती यज्ञाची सामग्री होती. ते विवेकी, वैराग्यशील व धर्मशास्त्र प्रवर्तक होते. कृतयुग म्हणजेच मूर्तिमंत यज्ञच पृथ्वीवर आल्यानंतर त्याने आपल्याला स्वभावाला अनुसरून धर्माचा व शास्त्राचा प्रसार केला. कर्म मार्गाने स्थापना केली. त्या युगात लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. आपला कार्यकाळ पूर्ण करून ते आनंदाने परत गेले. मग ब्रह्माजींनी द्वापार युगाला पाठवले. त्यांच्या हातामध्ये खडग, खडवांग व धनुष्य ही आयुधे होती. हे उग्र, शांत, निष्ठुर व दयावान अशा मिश्र स्वभावाचे होते. त्या युगात जगामध्ये पाप व पुण्याचे प्रमाण समसमान होते. त्याने पृथ्वीवर आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे कार्य केले व परत गेले. त्यानंतर ब्रह्माजींनी कलियुगाला पाचारण केले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. पिशाच्यासारखे मूक असणारा त्या कलीच्या अंतःकरणात एकसारखे हीन विचार येत होते. ते ब्रह्माजीसमोर नग्नावस्थेत झाले. त्यावेळी ते कलह व द्वेष यांना बरोबर घेऊन आणि रडत, हसत, बेडावत, धडपडत व शिव्या देत आले होते. त्याने उजव्या हाताने स्वतःचे जीभ व डाव्या हाताने शिन्न धरले होते. ते ब्रह्माजी पुढे अधोमुख उभे राहिले. त्यांनी लक्षणे पाहून त्यांनी विचारले, तू तू लिंग आणि जीभ का धरली आहेस? ते म्हणाले, मी सर्व लोकांना जिंकू शकतो, पण जे लोक आपली वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात त्यांना मी काहीच करू शकत नाही. तुम्ही मला पृथ्वीवर पाठवू इच्छिता, पण माझा स्वभाव तुम्हाला ठाऊकच आहे. मला धर्माने वागवलेले आवडत नाही. मी स्वच्छंदी आहे, निद्रा व कलहप्रिय आहे. परद्रव्य आणि परस्त्रीवर डोळा ठेवणारे हे मला बंधू वाटतात. पक्षपात करणारे, हेवा करणारे, ढोंगी, प्रपंचात आसक्त असलेले, छळ करणारे, बाहेरून संन्यासी पण अंतःकरणात प्रबळ भोगवासना असणारे, स्वतःच्या स्वार्थासाठी वाटेल ते दुष्कृत्य करणारे हे मला प्राणप्रिय मित्र वाटतात. मी दुर्जनाचा आप्त व पुण्यवान सज्जनाचा वैरी आहे. ब्रह्माजी म्हणाले, तरीही पृथ्वीवर जा. तिथे तुझ्या प्रभावाने लोक अल्पायुष्य होतील. त्यांची शक्तीही कमी असेल, पण त्यांच्यातही जे लोक तपश्चर्या करतील, अनुष्ठाने करतील, भगवत भक्ती करतील, त्यांना त्यांचे लवकर फळ मिळेल. तू ब्रह्मज्ञ व पुण्यवान लोकांना इष्टकार्यसिद्धीसाठी सहाय्य कर. ते म्हणाले, ते तर माझे वैरी आहेत. ते जिथे असतात तिथे जाण्याचा मला धाडस होत नाही. मग मी काय करू? ब्रह्माजी म्हणाले, तू काळाला बरोबर घेऊन जा. त्याच्या प्रभावाने लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पापप्रवृत्त होतील. त्यायोगे तुमचे कार्य सोपे होतील. ते म्हणाले, श्रीहरी व शिवजीचे ध्यान करणारे, काशीत निवास करणारे, धर्माचरण, तीर्थयात्रा, पुराण श्रवण, जप, तप, अनुष्ठाने करणारे, जितेंद्रिय, राग व द्वेष नसणारे, शांत स्वभावाचे, अदांभिकपणे पुण्य करणारे आणि विवेकी अशा लोकांना पाहताच माझा प्राण कासावीस होतो. पण स्त्री पुत्रादिकावर आसक्त असलेले, जन्मदात्यांचा तिरस्कार करणारे, वेदशास्त्राची निंदा करणारे व हरिहरांमध्ये भेद करणारे हे सर्व माझ्या स्वभावाला अनुरूप वर्तन करणारे असल्याने मला आपलेसे वाटतात. जे माझे वैरी आहेत ते मला उपद्रव देतात, मला जराही दया दाखवत नाहीत. त्यावेळी मी काय करावे? ब्रह्माजी म्हणाले, काळजी करू नकोस. तुझे भूलोकी पदार्पण होताच लोक तुला उपेक्षित असलेले वर्तन करतील. तुझ्या प्रभावाने बहुतेक सर्वच लोक पीडित होतील, पण त्याच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही. जे तुला कधीही वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. तू त्यांना सहाय्य कर. ते म्हणाले, मी दुष्ट स्वभावाचा आहे. धर्माचरण करणाऱ्यांना कसे सहाय्य करणार? ब्रह्माजी म्हणाले, निर्मळ मनाचे, धैर्याने वागणारे, शुद्ध बुद्धी असणारे, निर्लोभी, माता पिता, देव, ब्राह्मण, गाई, तुळशी यांची सेवा करणारे, गुरूंची सेवा करणारे, भेदभावरहित, पुराण श्रवणात आस्था असलेले, धर्मसाधनेत तत्परता दाखविणारे व सत्कर्माचे आचरण करणारे असतात. तेच साधू म्हटले जातात. तू त्यांना कधीही त्रास देऊ नकोस. त्यांना सहाय्य कर. मी ही माझी आज्ञा आहे. गुरुस्वरूप आणि गुरु महात्म्य. कलियुगाने विचारले, देवा, गुरु या शब्दाचा अर्थ काय आहे? त्याचे स्वरूप आणि महात्म्य काय आहे? ब्रह्माजी म्हणाले, ग अधिक उ म्हणजे र अधिक उ मिळून गुरु हा शब्द होतो. त्यातील गकार व गणेशावाचक, उकार हा विष्णुवाचक व रकार हा अग्निवाचक आहे. दोन वर्णाचा गुरु हा शब्द म्हणजेच चारही मुक्तीची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हेच माता, गुरु हेच पिता व गुरु हेच परमशिव आहेत. शिवजी कोपले तर गुरु रक्षण करणार करू शकतात, पण गुरु कोपले तर शिवजीही रक्षण करू शकत नाहीत. गुरु हेच ब्रह्म, गुरु हेच विष्णू, गुरु हेच महेश्वर आहेत. गुरु हेच साक्षात परब्रह्म आहेत. म्हणून त्यांना चरणी आश्रय द्यावा. वैष्णव वजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात. कारण गुरु प्रसन्न झाले तर जगाचे अधीश्वर भगवान जनार्दनही प्रसन्न होतात, त्या भक्तीच्या अधीन होतात. गुरुभक्तीने तीर्थे, व्रते, योग, तप, शास्त्रमार्ग, आचारधर्म, वर्णाश्रमधर्म यांचे ज्ञान होते. भक्ती, वैराग्य, सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते. कली म्हणाला, हे देवा, गुरु हे देवापेक्षा श्रेष्ठ आहेत असे म्हणतात, हे कसे? याविषयी सविस्तर सांगा. ब्रह्माजी म्हणाले, संसारातून तरून जायचे असेल तर शास्त्राचे श्रवण केले पाहिजे. ही शास्त्रे गुरुमुखातून ऐकली म्हणजेच शास्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते. अज्ञानाचा अंधकार होतो आणि अंधकारण ज्ञानाचे उजळून निघते. म्हणून गुरु हे प्रकाशमान ज्योतिस्वरूप असतात. त्यांच्या सेवेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. कायिक, वाचिक, मानसिक अशी तीनही प्रकारची शुद्धता प्राप्त होते. याविषयी एक पूर्वकथा सांगतो, ऐक. संदीपकाची गुरुभक्ती. पूर्वी गोदावरीच्या तीरावरील अरण्यामध्ये अंगिरस ऋषीचा आश्रम होता. त्यात पैल ऋषीचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचा मुनी राहत असे. त्याचे अनेक शिष्य होते. ते वेदशास्त्रादिकांचा अभ्यास करायचे. संदीपक हे त्यांच्यापैकीचे शिष्य. ते विद्वान आणि थोर गुरुभक्त होते. एके दिवशी वेदधर्मांनी आपल्या सर्व शिष्यांना बोलावले व म्हणाले, तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर मी सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. ते म्हणाले, गुरुजी, तुमचे वचन आम्हाला प्रमाण आहे, तरी जे सांगायचे असेल ते सांगा. वेदधर्म म्हणाले, मी जन्मांतरी अनेक पापकर्मे केलेली आहेत. त्यापैकी बहुतांश पापके तपश्चर्येने संपलेली आहेत. आता जे दुष्कर्म शेष राहिले आहे ते भोगल्याशिवाय संपणार नाही. ते पापभोग याच देहाने भोगणे कर्मप्राप्त आहे. म्हणून मी काशीला जाऊन राहणार आहे. त्यावेळी तुमच्यापैकी कोण बरोबर येऊन माझी सेवा करेल ते सांगा. ते ऐकताच सर्व शिष्यमंडळी एकमेकाकडे पाहू लागली. तेव्हा संदीपक विनम्रपणे म्हणाला, गुरुजी, जो दुःखभोग तुम्हाला भोगायचा आहे तो या देहाच्या पतनापूर्वी भोगून पापक्षालन करा. त्याशिवाय तुम्हाला मुक्ती मिळणार नाही हे मला माहीत आहे. म्हणूनच मी तुमची सेवा करण्यास येणार आहे. हे ऐकून वेदधर्मांना समाधान वाटले. ते म्हणाले, वत्स, नीट विचार करा. दुःख भोगताना मी कुष्ठरोगी होईन, अंगहीन होईन, पांगळा होईल, मला अंधत्व येईल. तुम्हाला एकवीस वर्षे मला सांभाळायचे आहे. हे तर एक खडतर सेवाव्रतच असेल. याला तुम्ही तयारी आहात का? संदीपक म्हणाले, गुरुजी, तुम्ही कृपा केली तर तुमचे सर्व पापभोग भोगण्यास मी तयार आहे. वेदधर्म म्हणाले, तुमची सद्भावना मी जाणतो, पण ज्याचे कर्म त्यानेच भोगावे लागते. हे अन्य कोणालाही देता येत नाही. त्यामुळे माझे देह प्रारब्ध मलाच भोगावे लागणार आहेत. पण त्यावेळी माझी सेवा शुश्रूषा करताना तुम्हालाच अधिक कष्ट पडणार आहेत. संदीपक म्हणाले, गुरुजी, माझ्यासाठी तुम्हीच काशी विश्वनाथ आहात. तुमच्यासाठी मी काहीही कष्ट सोशीन. पुढे काही दिवसांनी संदीपकांना बरोबर घेऊन वेदधर्म काशीला गेले. त्यांनी मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंबलेश्वरास सानिध्य वास्तव्य केले. ते मणिकर्णिकेत स्नान करून विश्वनाथाची नित्यपूजा करत असत. काही काळाने त्यांना कुष्ठरोग झाला. जखमांनी शरीर अमंगल दिसू लागले. हातपायाची बोटे झडली, त्यातच अंधत्व आले आणि फेफरेही येऊ लागली. ते दुःख त्यांना सहन होईना. त्या महाव्याधीने त्यांचा स्वभाव फार बदलून गेला. ते हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. ते असंबद्ध बडबडायचे, संदीपकावर रागावायचे, त्यांची निंदा करायचे आणि परस्पर विरुद्ध आज्ञा देऊन त्यांना अतिशय त्रास द्यायचे. त्यांच्या जागी दुसरा कोणी असता तर नक्कीच पळून गेला असता, पण ते डळमळले नाहीत. अनंत हालापेष्टा सोसून गुरुसेवेत अहोरात्र तत्पर राहिले. ते गुरुचे गुणदोष अधिक मनात आणत नसत. गुरुसेवेत ते स्वतःलाही विसरून गेले होते. त्यांना स्वतःसाठी वेळ मिळत नसे. देवदर्शनालाही जात जाता येत नसे. पण त्याबद्दल त्यांना कधीही खंत वाटली नाही. संदीपकांनी ही एकनिष्ठ सेवाभाव पाहून काशी विश्वनाथ प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, तुमची गुरुभक्ती पाहून मी संतुष्ट झालो आहे, तरी इष्टवर मागून घ्या. तेव्हा ते गुरुकडे गेले व म्हणाले, गुरुजी, भगवान शंकर प्रसन्न होऊन मला वर देत आहेत. तुमची व्याधी बरी व्हावी असा वर मागू का? ते ऐकून वेदधर्म म्हणाले, ज्याला मुक्ती हवे आहे त्याला कृत पापांचे भोग भोगूनच संपवावेत असे धर्मशास्त्र सांगते. मी तेच करत आहे. म्हणून माझ्या व्याधीनिकृष्टीसाठी त्याला प्रार्थना करू नका. संदीपक शिवजीपाशी गेले व म्हणाले, देवा, मला तुमच्याकडून कोणतेही वरदान नको आहे. याचे शिवप्रभूंना मोठे आश्चर्य वाटले. ते वैकुंठाला गेले. तिथे भगवान विष्णूंना व सर्व देवांना संदीपकाचा वृत्तांत सांगितला. तो ऐकून श्रीहरींनाही मोठे नवल वाटले. त्या गुरु शिष्यांना भेटण्यासाठी ते स्वतः काशीला आले आणि संदीपकाची गुरुसेवा पाहून परमसंतुष्ट झाले. त्यांनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, तुमची एकनिष्ठ सेवा पाहून मी प्रसन्न झालो आहे. गुरुभक्त शिष्य मला जीव की प्राण वाटतात. मी त्याचे सर्व मनोरथ पुरवतो. म्हणून तुम्हीही इष्टवरदान मागून घ्या. संदीपक म्हणाले, देवा, माझ्या गुरुने मला सर्व काही दिलेले आहे. म्हणूनच माझ्यासाठी गुरु हेच देव, गुरु हेच तीर्थ व गुरु हेच सर्वस्व आणि गुरुसेवा हाच परमार्थ आहे. गुरु वाचून कोणीही मोठा नाही. हे प्रभू, हजारो वर्ष तपश्चर्या करणाऱ्यांनाही तुम्ही दर्शन देत नाहीत. तिथे मी तुमचा भक्त नसूनही तुम्ही मला दर्शन दिलेत. यातच गुरु महात्म्य किती थोर आहे हे स्पष्ट होते. म्हणूनच तुम्हाला काही द्यायचे असेल तर माझी गुरुभक्ती अधिकाधिक वृद्ध होऊन माझ्या हातून उत्तरोत्तर चांगली गुरुसेवा घडावी यासाठी आशीर्वाद द्या. ते ऐकून श्री विष्णूंना परमानंद झाला. ते म्हणाले, सं संदीपक, तुम्ही धन्य आहात. धन्य आहे तुमची गुरुभक्ती. अहो, गुरूंची आणि मातापित्यांची सेवा करणारे पर्यायाने आमचीच भक्ती करत असतात. सर्व वेदशास्त्राचे हेच सार आहे. आम्ही गुरुसेवकाच्या अधीन असतो. म्हणूनच सर्व उपासकांमध्ये गुरुसेवा श्रेष्ठ आहे. गुरु म्हणजेच परब्रह्म, गुरु म्हणजेच अमृताचे सागर. म्हणून अखंड गुरुस्मरण करणारे त्रैलोक्यात पूज्य होतात.
निज कीर्तीने अमर होतात. तुमची गुरुभक्ती व गुरुसेवा सतत वृद्धिंगत व्हावी असा मी तुम्हाला वर देतो. वर देऊन भगवंत अंतर्धान पावले. हा वृत्तांत संदीपकांनी श्री गुरूंना सांगितला. तेव्हा त्यांनाही मोठे कौतुक वाटले. ते म्हणाले, हे शिष्योत्तमा, तुम्ही काशीक्षेत्री चिरकाल वास कराल. तुम्हाला नवनिधी म्हणजेच कुबेराकडे असलेले महापद्म, पद्म, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, कुंद, नील व सर्व असे सर्व संपत्तीचे ठेवे प्राप्त होतील. काशी विश्वेश्वर तुमच्यावर नित्य प्रसन्न राहतील. जे तुमचे स्मरण करतील त्याचे दुःख, दैन्य, कष्ट यांचे निवारण होऊन ते सुखात, आनंदात, वैभवात राहतील. बोलणे पूर्ण होताच वेदधर्म दिव्यदेही झाले. ते महातपस्वी होते. त्यांच्याकडे पाप कुठून असणार? निज शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी ते कुष्ठरोगी झाले होते. त्यानंतर लोकांच्या कल्याणासाठी ते संदीपकासह काशीतच राहिले. सूत म्हणाले, श्रोतेहो, अशा प्रकारे ब्रह्माजींनी कलियुगाला गुरुमाहात्म्य समजावून सांगितले. संदीपकाची गोष्ट सांगून सिद्धयोगी नामधारकांना म्हणाले, गुरुची थोरवी लक्षात घेऊन त्याची दृढभावाने सेवाभक्ती करावी. अशा सद्भक्तावर शिवजी नेहमी प्रसन्न होतात. श्री गुरुदेव दत्त.